आज बनवूयात हिरव्या मुगाची चमचमीत आमटी, जी चवीला तर भन्नाटच आहे पण नक्कीच तुम्हाला जुन्या आठवणींमध्ये घेऊन जाणार आहे. ही आमटी बनवण्याकरिता जास्त काही साहित्य लागत नाही आणि हिरवे मूग देखील फक्त दोन ते तीन चमचे लागतात. तुम्हाला जर जास्तीचा फाफट पसारा घालून स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल तर माझ्या या पद्धतीने भातावर, चपातीवर, भाकरीसोबत कशीही खाऊ शकाल. इतकी साधी सोपी आमटीची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर घेऊयात तीन चमचे रात्रभर भिजवून घेतलेले हिरवे मूग, कारण एवढ्या मुगामध्येच भरपूर जणांची आमटी तयार होते. हे मूग तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये, कडधान्यांच्या दुकानामध्ये सहजतेने मिळेल. हे धान्य ग्लुटेन फ्री असल्यामुळे यामध्ये भरपूर सारं फायबर असतं, यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी अगदी व्यवस्थित राहते. त्यामुळे कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी हे हिरवे मूग तुम्ही खायलाच हवेत. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि छान अशी याची थोडीशी जाडसर पेस्ट बनवून घेऊयात. अजिबात पाणी वापरण्याची गरज नाहीये. तर बघा या पद्धतीने हे मूग मी दळून घेतले, थोडेसे जाडसरच आहेत, ते आपण या वाटीमध्ये काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता लागणारे पाव वाटी सुकं किसलेलं खोबरं, सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं नारळ वापरलं तरीही चालेल, पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात घालायचंय आणि अगदी थोडंसं पाणी घालून याची एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता आमटीच्या फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता दोन मोठे चमचे तेल घातलंय. तेलाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की अर्धा ते पाऊण चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे. मोहरी छान अशी तडतडली गेली की मगच टाकूयात एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांदा हे एकदम बारीक चिरून घ्या, नाहीतर मग किसणीने किसून वापरला तरी देखील चालेल. यामुळे ग्रेव्हीला टेस्ट आणि कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट येईल. आता हा आपल्याला एकदम कमी गॅसवर छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पाने देखील घातली. ही कढीपत्त्याची पाने फोडणीत न वापरता अशा पद्धतीने कांद्यासोबत परतली गेली की तेल जास्त काही उडत नाही, आपला किचन ओटा खराब होत नाही. तर बघा कढीपत्ता आणि कांदा छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतला गेलाय. आता घालूयात एक एकदम बारीक चिरलेला टोमॅटो. हा पटकन सॉफ्ट व्हावा, परतला जावा याकरिता चवीनुसार मीठ देखील घातलंय. पुन्हा एकदा छान असं परतवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवली तरी देखील चालणार आहे. आता यावर झाकण ठेवते आणि दोन मिनिटे वाफ काढून घेते. दोन मिनिटानंतर झाकण खोलून बघूयात. तर बघा आपला टोमॅटो कांदा छान असा सॉफ्ट झालेला आहे.
पूर्णतः हे शिजलं गेल्यामुळे याची ग्रेव्ही अगदी छान अशी दाटसर होईल आणि त्याचसोबत जीव मिळून देखील येईल. त्यामुळे कांदा टोमॅटो व्यवस्थित परतवूनच घ्या. आता घालूयात मगाशी तयार करून घेतलेलं वाटण. वाटण अगदी व्यवस्थित बारीक दळून घेतलेलं असल्यामुळे देखील भाजीला ग्रेव्ही मस्त येते. वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत किंवा यातील पूर्णतः पाणी आटेपर्यंत परतवून घेतलं. आता काही सुके मसाले टाकते. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला किंवा कोणताही साठवणीतील मसाला, याऐवजी गरम मसाला वापरला तरीही चालेल. अर्धा चमचा मटन मसाला आणि त्यासोबत एक चमचा धना पावडर टाकली. संपूर्ण मसाले छान असा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घेते. तर बघा, आपल्या या ग्रेव्हीचा रंग बदललेला आहे, व्यवस्थित परतले गेले आहेत, घरभर सुगंध दरवळला आहे. आता यामध्ये मगाशी दळून घेतलेले हिरवे मूग टाकूयात. सोबतच अगदी थोडंसं पाव कप पाणी घातलं. मिक्सरच्या भांड्यामध्येच हे पाणी घातलं होतं, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला चिकटलेलं वाटण देखील निघून येईल. पुन्हा एकदा संपूर्ण जिन्नस व्यवस्थित परतवून घेतले. यामध्ये आपण जे पाव कप पाणी घातलं होतं ते पूर्णतः आटलं गेलंय, छान असं तेल सुटलंय. आता यामध्ये आपल्याला आमटीची ग्रेव्ही कितपत ठेवायची आहे ना त्या अंदाजाने पाणी घालायचंय. साधारणतः दीड ग्लास मी पाणी घातलं. हे पाणी शक्यतो कोमटच वापरा, यामुळे आमटीला लवकर उकळी येईल, लवकर भाजी तयार होईल, त्याचसोबत तर्री जबरदस्त येऊन भाजीला चव देखील अप्रतिम येते. आता आपलं जेवढं ग्रेव्हीचं साहित्य होतं ना ते या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बऱ्याचदा याच्यामध्ये गाठी तयार होतात, त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. आता यावर झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर छान अशी आमटीला खळखळून उकळी काढून घेऊयात. तर काही वेळानंतर झाकण खोलून बघतीये, आपल्या आमटीला काय मस्त अशी तर्री आली आहे, मस्त उकळी आली आहे, त्यामुळे आमटी शिजली गेलीच असणार आहे. याला कन्सिस्टन्सी, रंग आणि तर्री तर बघा ना काय जबरदस्त आली आहे. बघता क्षणी खावीशी वाटते. मला ना बरेच जण विचारतात, ताई तुम्ही कुठे राहतात? तर मी नगर जिल्ह्यामध्ये राहते आणि आमच्या नगर जिल्ह्यामध्ये ना रामगिरी महाराजांचा सप्ताह असतो. या सप्त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी मिक्स करून एक आमटी बनवली जाते. त्याची सर कोणत्याच आमटीला येत नाही, पण ही आमटी खाल्ल्यानंतर मला नेहमीच त्या आमटीची आठवण येते. त्यामुळे माझी इच्छा आहे तुम्ही एकदा तरी या पद्धतीने ही मुगाची आमटी नक्की बनवून बघावी. लगेच गरमागरम सर्व करूयात.
आहा, जबरदस्त आपली हिरव्या मुगाची चमचमीत आमटी या ठिकाणी तयार झाली आहे. मस्त अशी भाकरी चुरायची, त्यावरून आमटी वाढायची आणि ताव मारून खायचं. यासोबत तुम्ही भात चपाती देखील सर्व करू शकता. सोबतीला थोडासा कांदा आणि लिंबू देखील घ्यायचं. मग बघा, भूक नसणारे व्यक्ती देखील बोटं चाटून चाटून हे जेवण पूर्णच संपवणार. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता मी तर कुठे राहते हे समजलंच आहे, तुम्ही कुठून आजची ही रेसिपी बघताय हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या नवीन छान चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.